नमस्कार. आता अवंतिका ही सारंगला जेवायला बोलवण्यासाठी जाते तेव्हा सारंग दार उघडत नाही, म्हणून ती धावत खाली येते आणि घरात सगळ्यांना सांगते. सर्वजण धावत सारंगच्या रूमच्या इथे येतात आणि दार वाजवत असतात. सारंग दार उघड, सारंग दार उघड, पण सारंग काही दार उघडत नाही. त्यानंतर ऋषिकेश दार तोडतो, सर्वजण आत येतात आणि बघतात तर काय, सारंगच्या तोंडातून फेस आलेला असतो. आता ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्याच्या हातामध्ये बॉटल असते. ऋषिकेश बघतो तर त्यावर पॉयझन असं लिहिलं असतं. ऋषिकेश म्हणतो, यांनी विष घेतलं आहे. आता ते ऐकून सुमित्राला चक्कर येते. सुमित्रा चक्कर येऊन खाली पडते. जानकी आणि अवंतिका जाऊन तिला उठवतात, तिला सावरतात. आता आजीसुद्धा देवाजवळ जाऊन देवाचे प्रार्थना करत असते, देवा काही कर पण माझ्या गुंड्याला वाचव, त्याने हे काय चुकीचं पाऊल उचललं आहे. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र गाडी काढ, याला आपल्याला हॉस्पिटलला न्यावं लागेल. आता लगेच सौमित्र आणि ऋषिकेश हॉस्पिटलला त्याला घेऊन येतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात, आधी पोलीस केस करा, मग आम्ही त्याला ॲडमिट करतो. आता लगेच पोलीस केस होते आणि त्याला ॲडमिट केलं जातं. आता तिथे वेश बदलून ऐश्वर्या आलेली असते. आता ती सौमित्रा आणि ऋषिकेश बाजूला जाऊन उभी राहते. ऋषिकेश आणि सौमित्रा बोलत असतात, हे ना असं सारंग करणाऱ्यातलं नाहीये, हे सगळं त्याने ऐश्वर्यामुळे केलं आहे, तिनेच त्याला काहीतरी धमकी दिली असणार म्हणूनच त्याने केलं आहे. ऋषिकेश या दोघांचं बोलणं ऐकते ती आणि तिथून निघून जाते. तिला सारंगला जाऊन काहीतरी सांगायचं असतं पुढचा प्लॅन. आता इकडे जानकी म्हणते, ऋषिकेश भाऊजी एवढं मोठं पाऊल उचलणं शक्यच नाही. ऋषिकेश भाऊजी कोणतीही गोष्ट करण्याच्या आधी दहा वेळा विचार करतात. पहिले तर लग्न व्हायच्या आधी ते मला विचारायचे. असं शक्यच नाही की ते एवढं मोठं पाऊल उचलतील, नक्कीच काहीतरी गडबड आहे. हा ऐश्वर्याचा आणि त्यांचा प्लॅन तर नसेल ना. म्हणून जानकी ही सारंगच्या रूममध्ये येते आणि दरवाजा उघडून बघते तर काय, तिथे एक स्क्रूड्रायव्हर पडलेला असतो. ती म्हणते, इथे स्क्रूड्रायव्हर कसा? आणि बघते तर काय, तिथले कडीचे जे स्क्रू असतात ते सैल करून ठेवलेले असतात, जेणेकरून लगेच दरवाजाची दरवाजाची कडी लगेच निघावी म्हणून. आणि ती इकडे तिकडे शोधत असते. ती तिथली विषाची बॉटल उचलते आणि त्याचा वास घेते. ती म्हणते, हा वास तर ओळखीच्या औषधाचा वाटतोय. आणि ती इकडे तिकडे बघते तर टेबल खालती एक बॉटल तिला भेटते. ती बॉटल तर विषाची नसते, वेगळ्याच औषधाची असते. ती म्हणते, म्हणजे सारंग भाऊजींनी विष घेतलंच नाहीये, हे सगळं त्यांचं नाटक आहे. म्हणजे घरच्यांना त्रास देण्यासाठी हे सगळं ऐश्वर्याने त्यांनी त्यांना करायला सांगितलं असणार आणि या मूर्खांनी केलं. आता जानकीला राग येतो. जानकी तशीच हॉस्पिटलला येते आणि सौमित्रा आणि ऋषिकेशला घडलेला सगळा प्रकार सांगते. ऋषिकेश विचारतो, काय म्हणजे सारंगने विष घेतलेलं नाहीये, हे सगळं नाटक आहे? सौमित्र म्हणतो, बाप रे, सारंग कधीपासून असा वागायला लागला? तेव्हा जानकी म्हणते, हे सगळं ना त्या ऐश्वर्यामुळे, ऐश्वर्याच्या संगतीत राहून असं आता सारंग भाऊजी करायला लागले आहेत. तेव्हा सौमित्र म्हणतो की खरंच खरंच खूप आपला सारंग बदलला. ऋषिकेश म्हणतो, मी याला सोडणार नाही, याच्यामुळे माझी आई चक्कर येऊन खाली कोसळली, तिला किती त्रास झाला, जर उद्या काही झालं असतं तिला अचानक याच्यामुळे तर मी आता याला सोडणार नाही. असं म्हणून ऋषिकेश जातो आणि सारंग जिथे झोपलेला असतो तिथे येतो आणि त्याला चांगला चोपतो चोपतो आणि म्हणतो, सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली रे असं नाटक करण्याची, नाटक केलंस तू, विष घेतलेलंच नव्हतंस, तू वेगळं कोणतं तरी औषध घेतलंस आणि हे सगळं फेस बीस हे सगळं खोटं आहे. आता मात्र सारंग खूपच हादरतो, घाबरतो. त्याला माहीत असतं की त्याने विष घेतलेलं नाही आहे, त्याने नाटक केलेलं असतं आणि तो फेस वगैरे सगळा खोटा असतो. आता मात्र ऋषिकेश त्याला खूप मारत असतो, आपण सारंग काही खरं बोलायला तयार नसतो. आता जानकी आणि सौमित्रसुद्धा त्याला विचारत असतात, बोला सारंग भाऊजी बोला, तुम्ही हे सगळं खोटं नाटक केलं आहे ना? आता शेवटी सारंग हा घाबरून म्हणतो, हो हो मी हे सगळं नाटक केलं. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.